मित्रांनो, खूप जणांचे प्रश्न होते की पिल्लांची वजन वाढ ही व्यवस्थित करण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा पिल्लांची वजन वाढ ही व्यवस्थित होत नाही. जे जवळील शेळीपालक असतात त्यांची पिल्लं हे तंदुरुस्त असतात आणि आपले पिल्लं हे जेवढे त्यांचे दहा दिवसाचे पिल्लं दिसतात तेवढे आपले दोन महिन्याचे पिल्लं दिसतात. असं कधी कधी होतं. हे का होतं? मग पिल्लांची वजन वाढ ही चांगल्या प्रकारे होण्यासाठी काय केलं पाहिजे? तर मित्रांनो, आपण ह्याच विषयावरती सुंदर प्रकारे नॉलेज घेऊन आलेलो आहे, याच विषयावरती सुंदर प्रकारे व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ दररोज पाहायला मिळत राहतील आणि व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. तर नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सहर्ष स्वागत करतो. पिल्लांच्या वजन वाढीसाठी गुरुमंत्र. मित्रांनो, असा एक सिक्रेट मुद्दा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ज्याने तुमची पिल्लांची वजन वाढ ही शंभर टक्के होईल आणि एकदम टॉप होईल. तर मित्रांनो, आपण सर्वात पहिले जाणून घेऊया की वजन वाढ ही नेमकी कशा पद्धतीने होत असते. तर मित्रांनो, वजन वाढ म्हणजे नेमकं काय? तर वजन वाढ म्हणजे पिल्लू हे अतिशय सशक्त असणे, तंदुरुस्त दिसणे, त्याचे चकमक असणे, त्याच्या अंगावरती चमक असणे, त्याचं अंगात चमचम केलं पाहिजे, ते टनाटन त्याने इकडे तिकडे उड्या मारल्या पाहिजे आणि हातात घेतलं तर पिल्लू हे खूप जड दिसायला पाहिजे आणि भरगच्च दिसायला पाहिजे. अशा प्रकारे याला म्हणतात वजन वाढ, चांगल्या प्रकारे वजन वाढ होणे. मग वजन वाढ ही कशावर अवलंबून असते? तर वजन वाढणे म्हणजेच मित्रांनो शरीरावरती मांस येणे, शरीरावरती चरबी येणे, अंगावरती चकाकी असणे. मग हे सगळं कसं होईल? शरीरावरती मांस कशा प्रकारे वाढेल? जेव्हा आपल्या शरीराला चांगल्या प्रकारे प्रोटीन, व्हिटॅमिन्स आणि जे मूलद्रव्य आहेत ते चांगल्या प्रकारे भेटल्यावरती, मुबलक प्रमाणावरती भेटल्यावरती आपल्या शरीरावरती म्हणजेच जे करडं आहे त्यांच्या शरीरावरती वजन वाढ होईल किंवा मांस वाढेल. तर मग त्यासाठी मांस वाढीसाठी सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी सांगितलं की ते मल्टीव्हिटॅमिन्स मूलद्रव्य आहेत ते मुबलक प्रमाणात भेटले पाहिजे. ते कशावर अवलंबून कशामध्ये असतात? तर ते सकस आहारावरती, सकस आहारामध्ये ते संपूर्ण मूलद्रव्य हे असतात. मग या पिल्लांचा सकस आहार काय आहे? या पिल्लांना सकस आहार आपण या पिल्लांसाठी काय म्हणू शकतो? तर या पिल्लांचा सकस आहार, पिल्लांचा सर्व सर्वात चांगला आहार जो असतो तो असतो त्यांच्या आईचं दूध. मित्रांनो, त्यांच्या आईच्या दुधामध्ये हे सर्व मल्टीव्हिटॅमिन जे आहे मित्रांनो ते ठासून ठासून भरलेले असतात. मग पिल्लाचा आपण जर विचार केलं तर सगळ्यात जास्त वजन वाढ आहे मित्रांनो ती त्याच्या पहिल्या तीन महिन्याच्या काळामध्ये होत असते. मग तिथून पुढे ती हळूहळू थोडी मंदावते, कधी जास्त होते कधी कमी होते, असा ग्राफ चालू असतो. <coughs> पण तीन महिन्यामध्ये ही वजनवाढ ही अशी चढत्या क्रमानेच होत असते. मग पहिला एक महिना पिल्लाच्या जन्मल्यापासून पहिला एक महिना ती पूर्णपणे आईच्या दुधावरती अवलंबून असतं. मग आईच्या दुधावरती अवलंबून असल्यावरती त्याला जर पोटभर आईचं दूध भेटलं नाही त्या पहिल्या एक महिन्यामध्ये तर मित्रांनो पिल्लू हे अशक्त होतं किंवा द एक महिन्याचं पिल्लू हे दहा दिवसाच्या पिल्लासारखं दिसतं. असं हे आपल्या शेळीवरती हमेशा होत असतं. मग हे कशामुळे होतं तर आईचं दूध हे मुबलक प्रमाणावरती न भेटल्यामुळे हे सर्व जे आहे मित्रांनो होत असतं. मग सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर सगळ्यात महत्त्वाचं पिल्लाच्या वजनवाढीसाठी आईचं दूध. मग आपल्याला पहिला फोकस काय करायचा आहे तर आईच्या दुधावरती. आपल्या शेळीला सकस चारा हा हमेशा मिळाला पाहिजे. शेळी जेव्हा शेळीची डिलिव्हरी होणार असते किंवा आपण विचार जर केला पिल्लाची वाढ ही किंवा पिल्लाचं संगोपन हे आईच्या पोटातूनच आपल्याकडून व्हायला पाहिजे. जेव्हा शेळीला चार महिने पूर्ण होतात म्हणजेच एक महिना तिची डिलिव्हरी बाकी असतो तेव्हा शेळीची जास्त काळजी घेणं आपलं हे कर्तव्य आहे. शेवटच्या एक महिन्यामध्ये तिच्या शरीराला असं पूर्णपणे स्ट्रॉंग जे शरीर दिसलं पाहिजे, जेणेकरून पिल्लू जन्मल्यानंतर तिच्या दूध उत्पत्तीसाठी कसल्याही प्रकारचा अडथळा येणार नाही. म्हणून शेवटच्या महिन्यामध्ये शेळीला खूप सारा जो खुराक आहे, चारा आहे व्यवस्थित तो दिला गेला पाहिजे, टायमोटायमी वेळोवेळी दिला गेला पाहिजे. तेव्हाच मित्रांनो अशा प्रकारचे सशक्त पिल्लं जे आहेत ते जन्माला येतात. शेळी शेळीने पिल्लांना जन्म दिल्यानंतर आपण तिला दररोज सकाळ आणि संध्याकाळ खुराक हा दि देत राहिलं पाहिजे. सकाळ संध्याकाळ मिश्र खुराक हा आपल्याकडून दिला गेला पाहिजे. त्यामध्ये गहू, मक्का, हरभरे असतील किंवा पेंड असतील, अशा प्रकारचे मिश्र खुराक आपल्याला द्यायचे आहे. त्यानंतर दिवसभर वेगळ्या पद्धतीने सकस चारे आपल्याला द्यायचे आहे. त्यामध्ये हिरव्या चाऱ्याचा, कोरड्या चाऱ्यासुद्धा समावेश पाहिजे. शेळीचं पोट हे हमेशा टम भरलेलं पाहिजे, जेणेकरून तिचं जे दूध आहे ते चांगल्या प्रकारे किंवा मुबलक प्रमाणामध्ये तयार होईल आणि जितकं जास्त दूध हे पिल्लं पितील ना तितक्या झपाट्याने वाढ यांची होईल. मग काय काय शेळ्यांना अतिशय जास्त दूध असतं, तीन तीन करडं देणारी शेळी काय करते तर कधी कधी एकच पिल्लू देते. मग अशा वेळी ते पुरं दूध जर पिल्लाने पिलंय तर पिल्लाला वेगळ्या प्रकारच्या समस्या जाणवतात, अपचन होतं, संडास लागते किंवा पोट फुगणे, गुबरणे अशा प्रकारच्या समस्या येतात. मग अशा वेळी सुद्धा आपलं संतुलन ठेवणं आहे. पिल्लू हे पहिल्या दहा दिवस जे आहे मित्रांनो त्याच्यावरती लक्ष ठेवणं आहे की हे कशा प्रकारे दूध पितं, किती दूध पितं. पिल्लाला वेळोवेळी दूध पा प्यायला सोडलं पाहिजे. हमेशा पिल्लू हे शेळ्यांमध्ये मोकळं सोडू नका. कधी कधी त्यांना जास्त दूध पिलं तर आपल्याला त्याच्या समस्या भोगाव्या लागतात. मग मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आहे पिल्लाला पोटभर आईचं दूध मिळालं पाहिजे. पिल्लू पिऊनसुद्धा थोडंसं दूध ते कासेमध्ये शिल्लक राहिलं पाहिजे, इतकं दूध त्याच्या आईला यायला पाहिजे, तेव्हाच वजन वाढ जी आहे मित्रांनो अतिशय चांगल्या प्रकारे पिल्लांची होईल. मग दुसऱ्या महिन्यामध्ये पिल्लू हे पानं तोडायला लागतं. खास जर पाहिलं तर पंधरा दिवसाच्या पुढेच पिल्लं थोडं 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 पानं तोडायला लागतात, परंतु <clears throat> थोडेसे चांगल्या प्रमाणामध्ये दुसऱ्या एक महिना झाल्यानंतर पिल्लं हे पानं खायला लागतात. मग त्यावेळी आपल्याला काय करायचं, त्यावेळी बाभूळ, चिंच, त्यानंतर कडुलिंब, शेवरी, सुबाभूळ अशा प्रकारचे बारीक बारीक पर्णीय ज्या वनस्पती आहे यांचे डगळे तोडून वनस्पती ज्या आहे मित्रांनो त्या पिल्ला जिथं आपण कोंडतो तिथे टांगून ठेवायचे आहे हमेशा, जेणेकरून पिल्लं हे त्या पानाला चघळत राहतील आणि चघळल्यामुळे त्याच्या ते पानांच्या औषधीय गुणांचा त्यांना फायदा होईल आणि त्यांचं पोटही थोड्याशा प्रमाणात भरायला लागेल. त्यानंतर आपण काय करतो मित्रांनो, शेळी मागे पिल्लं हे मोकळे सोडून देतो दिवसभर. मग या यावेळी आपल्याकडून जी गलती होते तिचा आपल्याला खूप जो आहे मित्रांनो मोठा परिणाम भोगावा लागतो. पिल्लं काय करतात, मोकळं सोडल्यानंतर माती खातात. <coughs> पिल्लं मित्रांनो माती खातच असतात, त्यामुळे त्यांच्यावरती लक्ष देणे ही आपली जिम्मेदारी आहे. माती खाल्ल्यामुळे जमिनीतील जे मातीत मिक्स झालेले बॅक्टेरिया आहे असतील ते त्यांच्या पोटात जातात, मग परिणामी पोट गुबरते. कधी कधी पिल्लं हे कमी प्यायला लागतात, कधी कधी पिणं सोडून देतात, ह्या समस्या जाणवतात. हे कशामुळे होतं, ते माती खाल्ल्यामुळे. मग माती खाल्ल्यामुळे त्यांच्या पोटात जंतुसुद्धा होतात. मग अशामुळे पिल्लं जे आहे बिमार पडतात आणि बिमार जर पडले तर अन्न खाणं पिणं बंद करतात आणि त्यांचं खूप झपाट्याने वजन हे कमी होतं. जितकं झपाट्याने पिल्लांचं वजन वाढत असतं मित्रांनो तितक्याच झपाट्याने त्यांचं वजन कमीसुद्धा होत असतं. मग अशा समस्यांपासून किंवा अशा प्रॉब्लेम्सपासून त्यांना आपल्याला वाचवत राहायचं आहे. पिल्लू कधी कधी काय होतं की कमी दूध प्यायला लागतं किंवा दूध पिणं बंद करतं, पोट असं ताट करतं, पाठीचं कणा ताट करतं. मग अशा वेळी समजून घ्यायचं की त्याच्या पोटात काहीतरी समस्या आहे, त्याचं पोट गुबरलं आहे, अपचन त्याला होत आहे. मग अशा वेळी एक गावरान विलाज आपला करायचा आहे. तो गावरान विलाज काय, तर मित्रांनो थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यानंतर जिरे, कोथिंबीर, बडीशोप आणि खाता सोडा थोडा थोडा प्रमाणामध्ये घ्यायचा आहे. आणि यांना काय करायचं मित्रांनो, बारीक कुटायचं, त्याची पेस्ट बनवायची, थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि एक चमचा पाणी त्यातून गाळून घ्यायचं आणि ते पिल्लाला तीन वेळा पाजायचं, सकाळ, दुपार, संध्याकाळ. मित्रांनो तुम्ही या तीन वेळा जर केलं तर तिसऱ्या वेळेला म्हणजेच संध्याकाळची सकाळी जर विलाज केला तर संध्याकाळ तुमचं पिल्लू हे अतिशय टकाटक होऊन जाईल आणि चांगल्या प्रकारे दूध जे आहे ते प्यायला लागेल. अशा वेळी जर पाहिलं मित्रांनो तर पिल्लू हे छोटं असताना त्याच्यावरती कोणत्याच गोळ्या औषधांचे विलाज चालत नाही. मग त्यामुळे आपल्याला गावरान विलाज हे करणं अतिशय महत्त्वाचं आणि मी हमेशा गावरान विलाज हे यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत असतो. खूप सारे शेळीपालक खुश आहेत आणि त्यांचे कमेंट देखील येतात की सर तुमच्या विलाजामुळे आम्हाला खूप फायदा होत आहे, विलाज हे खूप सटीक असतात वेगळ्या प्रकारचे. याच्यावरून कळतं की आपण जे गावरान विलाज करतोय, घरगुती विलाज करतो ते सुद्धा अतिशय कारगर असतात. मग अशा वेळी गावरान विलाजांना आपला प्रेफर द्यायचा आहे, खास करून लहान पिल्लांमध्ये. आणि गोळ्या औषध जर देण्याची गरज पडत असेल तर डॉक्टरांना संपर्क साधायचा आहे. आपल्या हाताने गोळ्या औषध द्यायचे नाही, कारण पिल्लू हे छोटं असतं, त्यांच्या शरीरातील जे अवयव आहे ते नाजूक असतात आणि गोळ्या औषधाचा पावर जो आहे ते कधी कधी त्यांना झेपवत नाही, म्हणून प्रॉब्लेम्स येऊ शकतात. आता या व्हिडिओचा पूर्ण सारांश आपण बघूया. दोन महत्त्वाचे मुद्दे असतात मित्रांनो.
पिल्लाला सकस चारा हा हमेशा मिळत राहिला पाहिजे. पिल्लाला सकस आहार हा हमेशा मिळत राहिला पाहिजे आणि पिल्लासाठी सगळ्यात सकस आहार जो आहे तो आहे आईचं दूध. त्यामुळे आईला दूध हे सतत मुबलक प्रमाणामध्ये, अतिशय जास्त प्रमाणामध्ये येत राहिलं पाहिजे आणि त्यासाठी आईचं पोट हे हमेशा भरलेलं असलं पाहिजे, तेही सकस चाऱ्याने. आणि पो पोट जर भरेलं असेल तर दूधही मुबलक प्रमाणामध्ये येईल. दूध मुबलक प्रमाणामध्ये आल्यानंतर पिल्लू त्याला पित राहील आणि पिल्लाला मुबलक प्रमाणामध्ये दूध भेटल्यानंतर पिल्लाची वजनवाढ ही सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे होईल. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे, पिल्लावरती जर काही समस्या असेल, काही दुखणं त्याला आलेलं असेल, दूध पित नसेल, संडास लागले असेल किंवा पोट गुबरलं असेल, कसल्या प्रकारची समस्या असो, त्याच्यावरती तुरंत विलाज करायचा आहे. किंवा नंतर गोचिडं येतात, त्यांच्या अंगावरती पिसवा येतात, यावरती लवकरात लवकर विलाज करायचा आहे. कारण याच्यावर जर विलाज केला नाही तर ते यांच्या शरीराला खोकलं करतात, म्हणजे त्यांच्या शरीरातून रक्त जे व्हिटॅमिन्स आहे ते खेचतात आणि त्याने पिल्लाची भूकसुद्धा मंदावते, पिल्लू बिमार होतं आणि ते कमजोरसुद्धा होतं. मग अशा ह्या दोन परिस्थितीवरती किंवा दोन मुद्द्यावरती आपल्याला लक्ष देणं आहे. पहिलं आहे आईचं दूध हे मुबलक प्रमाणात पिल्लाला भेटलं पाहिजे आणि दुसरं आहे पिल्लावरती कसली प्रकारची समस्या असेल तर तुरंत विलाज हा आपला करता आला पाहिजे. जर आपण या दोन मुद्द्यावरती चांगल्या प्रकारे चाललो, दोन मुद्द्यावर चांगल्या प्रकारे लक्ष दिलं तर मित्रांनो मी शंभर टक्के नव्हे तर एकशे एक टक्का सांगतो, तुमच्या पिल्लांची खूप चांगली वजन वाढ, एकदम टॉप क्वालिटीची वजन वाढ ही होईल. तर मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओस लाईक करा. अशाच पद्धतीने नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहण्याची इच्छा असेल किंवा पाहायला आवडत असतील तर व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे, त्यावरती क्लिक करून त्यानंतर घंटेचा ऑप्शन येईल, त्या घंटेवरती क्लिक करून त्याला ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल आणि तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओज रोज पाहायला मिळत राहतील. तर चला, धन्यवाद.